मी भगवान मेदनकर. सध्या आपण सर्व ज्या ज्वलंत प्रश्नामुळं मरण यातना भोगत आहोत तो म्हणजे आपल्या चाकणचा ट्रॅफिकचा प्रश्न. गेले पंधरा वीस वर्ष झालं सातत्याने चाकणची कृती समिती ही या प्रश्नाच्या मागं लागूनसुद्धा आजपर्यंत त्याला कोणत्याही प्रकारचे यश आलेलं नाही आहे. फक्त आश्वासनांच्या जोरावर आजपर्यंत चाकणकरांनी समाधान मानलेलं आहे. पण येणाऱ्या नऊ ऑक्टोबरच्या दिवशी चाकणमधल्या सर्व राजकीय पक्षांनी आपल्या राजकीय पक्षांचे जोडे बाजूला ठेवून सर्व कारखानदारांनी त्यांना होणाऱ्या त्रासाचे त्रासाला कंटाळून या नऊ तारखेच्या ऑक्टोबर नऊ ऑक्टोबरच्या कृती समितीच्या या जन आंदोलनामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. या रस्ता वाहतुकीमध्ये रोज कोणत्या कोण कोणत्या ना कोणत्या कुटुंब प्रमुखाचा बळी जात आहे. त्याच्यामुळे त्याचे कुटुंब हे रस्त्यावर येत आहे. त्याच्या कुटुंबाची अवस्था ही दुरावस्था होत आहे. सरकारने याच्याकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. सरकारने याच्यावर काहीतरी ठोस उपाययोजना दिल्या पाहिजे. आता चाकणकर नागरिक आश्वासनावर थांबणार नाही. माझं सर्व राजकीय पुढाऱ्यांना, सर्व राजकीय कार्यकर्त्यांना आग्रहाची विनंती आहे की आता आपण आपल्या गावासाठी भांडूया, पक्ष पक्षविरहित भांडूया आणि एकत्र येऊन भांडूया. आपल्या एकजुटीचा निश्चितपणे विजय होईल अशी मी या पत्रकारांच्या मार्फत आपल्याला विनंती करतो आणि आवाहन करतो. थांबतो. धन्यवाद.